X, Y, Y+, Z आणि Z+ या सिक्युरिटीबद्दल आपण नेहमीच ऐकत असतो. पण प्रश्न असा आहे, यातली प्रधानमंत्र्यासाठी कोणती सिक्युरिटी वापरली जाते? प्रधानमंत्र्याच्या काफिल्यामध्ये किती गाड्या असतात आणि त्यांचा वापर कशा पद्धतीने केला जातो? प्रधानमंत्र्याची सिक्युरिटी फक्त कमांडो आणि गाड्यांनी होत नाही, तर त्यामागे एक असतं वेगळंच प्लॅनिंग. ब्ल्यू बुक मधली नियमावली, इंटेलिजन्स ब्युरोची माहिती, ASL meeting मधलं प्लॅनिंग आणि 7 सुरक्षा यंत्रणेचं कवच. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्र्यांना नक्की कशा पद्धतीने सिक्युरिटी दिली जाते याबद्दल जाणून घेणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही खरंच म्हणाल की ही फक्त सिक्युरिटी नाही, तर प्रधानमंत्र्यांना मिळालेलं एक दैवी कवच आहे. भारतामध्ये सुरक्षेचे 5 स्तर आहेत: X, Y, Y+, Z आणि Z+. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे यातील एकही प्रधानमंत्र्याला सुरक्षा प्रोव्हाइड करत नाही. प्रधानमंत्री हा देशातील महत्त्वाचा नेता आहे, त्याचबरोबर महत्त्वाचा नागरिक सुद्धा आहे. त्यामुळे यांना जगातील सगळ्यात ताकदवर यंत्रणा सुरक्षा व्यवस्था पुरवते आणि त्या यंत्रणेचं नाव आहे SPG, म्हणजेच स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की हा नक्की ग्रुप आहे तरी काय? या ग्रुपमध्ये भारतातील सगळ्यात जास्त ट्रेन केलेले, त्याचबरोबर खतरनाक असे कमांडो आहेत. CRPF, BSF, ITBP, CISF, SSB या केंद्रीय दलातून या जवानांची निवड केली जाते. फक्त निवड करूनच थांबलं जात नाही, तर यांना स्पेशल अशी ट्रेनिंग सुद्धा दिली जाते. यांना बॉम्ब शोधणं, बॉम्ब डिफ्यूज करणं, स्नायपर ट्रेनिंग आणि त्याचबरोबर अत्याधुनिक हत्यारांना कसं हाताळायचं याची सुद्धा ट्रेनिंग दिली जाते. हे जवान लांबून दिसताना अगदी साधे दिसतात, म्हणजे त्यांनी फक्त काळा कोट घातलेला असतो आणि काळा चष्मा घातलेला असतो. पण त्या काळ्या कोटच्या आतमध्ये बुलेट प्रूफ जॅकेट असतं, पिस्तूल असतं, एअरपीस असतो, थ्रोट माईक असतो. तो काळा चष्मा फक्त हा शोपीस नाही, तर त्यामागं सुद्धा एक वेगळंच कारण लपलेलं आहे. कमांडोची नजर नक्की कोणाकडे आहे त्या काळ्या चष्म्यामुळे अजिबात सुद्धा सांगता येत नाही. त्यांच्याकडे बॅकअपमध्ये MPS किंवा FNP 90 ही रायफल असते. त्याचबरोबर त्यांच्याकडे स्मोक ग्रेनेड असतं, फर्स्ट एड बॉक्स असतो आणि एक चालती फिरती ढाल सुद्धा असते. आता ही चालती फिरती ढाल कोणती? तर तुम्ही ज्यावेळेस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चाललेले असतील किंवा राहुल गांधी विरोधी पक्षनेता चालले असतील, तर त्यांच्या बाजूला असणाऱ्या जवानांच्या हातामध्ये एक काळी ब्रीफकेस पाहत असाल. ती ब्रीफकेस साधी सुधी नाही, तर ती आहे चालती फिरती ढाल. एक बटन दाबलं की ती बॅग एकदम ढालीसारखी ओपन होते. त्या ब्रीफकेसच्या आतमध्ये पिस्टल असतं, स्मोक ग्रेनेड असतं, त्याचबरोबर सिक्युअर फोन सुद्धा ठेवलेला असतो. ही ढाल प्रधानमंत्र्यांच्या चारी बाजूनी ओढली जाते आणि प्रधानमंत्र्यांना सुरक्षा देण्याचं काम करते. म्हणजेच काय, आपल्याला स्टेजवर दिसतात ते फक्त स्मार्ट सूट, पण खरं सांगायचं म्हटलं तर हे कमांडो वॉकिंग फॉर्ट्रेस आहेत. म्हणजे दिसताना अतिशय शांत दिसतात, पण ते क्षणातच वादळ होऊ शकतात.
राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना कशा पद्धतीने सिक्युरिटी द्यायची हे ठरवण्यासाठी एक नियमावली असते आणि त्या नियमावलीला ब्ल्यू बुक असं म्हटलं जातं. हाच तो डॉक्युमेंट आहे. यामध्ये लिहिलेलं असतं की पंतप्रधानांच्या कार्यक्रमाच्या वेळेस त्यांना कशा पद्धतीने सिक्युरिटी द्यायचं. मग प्रश्न आता इकडे असा येतो की ही नियमावली नक्की कोण पाळतं? आणि इकडेच एंट्री होते भारतातील सगळ्यात जास्त जुन्या गुप्तहेर संस्थेची, इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IBची. IB वारंवार लक्ष ठेवून असतं की पंतप्रधान यांच्या जीवाला धोका आहे का, कोणी संशयास्पद आहे का, कोणत्या भागात दंगल होणार आहे का किंवा सोशल मीडियावरती कोणी धमकी दिलेली आहे का. IBच्या रिपोर्टनुसार SPG आणि गृह मंत्रालय ठरवतं की प्रधानमंत्र्यांना कशा पद्धतीने सिक्युरिटी द्यायची. आणि इथे सगळ्यात इंटरेस्टिंग भाग येतो तो म्हणजे ASL, म्हणजेच काय, ॲडव्हान्स सिक्युरिटी लायझन. समजा प्रधानमंत्र्यांना कुठं रॅलीमध्ये जायचं आहे तर 2 ते 3 दिवस आधी एक मीटिंग होते. या मीटिंगमध्ये मिनिट टू मिनिट प्लॅनिंग केलं जातं. प्रधानमंत्र्यांची रॅली कुठं आहे, त्यांना एंट्री कुठून द्यायची, त्यांना एक्झिट कुठून द्यायचं, स्नायपरला कुठं ठेवायचं, या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग आधीच ठरवलं जातं. म्हणजेच काय, PMचा कार्यक्रम सुरू होण्याआधीच त्यांच्या सुरक्षेचं सर्व ब्ल्यू प्रिंट तयार असतं आणि हे ब्ल्यू प्रिंट म्हणजेच ब्ल्यू बुक आणि ASLची कमाल असते. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या गाडीने अधिकृत प्रवास करतात ती गाडी म्हणजे मर्सिडीज मेबॅक S650 आहे. ही फक्त कार नाही तर ही जगातील सगळ्यात सुरक्षित आर्म्ड व्हेकल आहे. ही गाडी VR-10 या टेक्नॉलॉजीवरती बनवलेली आहे आणि ही टेक्नॉलॉजी सिव्हिलियनमध्ये सगळ्यात जास्त सुरक्षित मानली जाते. याचाच अर्थ काय, AK-47ने या गाडीवरती हमला केला तर काहीच होणार नाही. अगदी 15 किलो TNTचा 2 मीटर अंतरावरती स्फोट झाला तरी सुद्धा या गाडीला काहीच होत नाही. गाडीवरती रासायनिक हमला झाला तर ही गाडी ऑटोमॅटिक ऑक्सिजन तयार करते. एवढंच काय तर या गाडीच्या इंधन टाकीवरती गोळी लागली तर ही टाकी सेल्फ सिलिंग आहे, म्हणजे इंधन गळती होत नाही. त्याचबरोबर ही गाडी पंक्चर झाली तर काही किलोमीटरपर्यंत ही गाडी चालतच राहते. त्याचबरोबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कॅनवायमध्ये BMW 7 series, Toyota Land Cruiser आणि रेंज रोव्हरच्या सुद्धा काही गाड्या आहेत. प्रधानमंत्री, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ज्या विमानाने प्रवास करतात ते विमान म्हणजे एअर इंडियाचं 777-300 ER हे आहे. हे विमान म्हणजे White House in the sky आहे असं म्हटलं जातं, कारण हे विमान अमेरिकेकडून आपण विकत घेतलं होतं आणि यामध्ये खूप जास्त सिक्युरिटी सुद्धा दिली गेलेली आहे. या विमानामध्ये मिसाईल अप्रोच वॉर्निंग सिस्टीम आहे. त्याचबरोबर मिसाईलने या विमानावरती हमला केला तर हे विमान ते हमला निष्फळ ठरवतं. त्याचबरोबर हवेतच इंधन या विमानात भरता येतं आणि एकदा इंधन भरल्यानंतर हे विमान 17 तास चालतं. या विमानामध्ये इलेक्ट्रॉनिक जामर आहेत, त्यामुळे शत्रूचे GPS किंवा ड्रोनचे सिग्नल हे ब्लॉक करतं. त्याचबरोबर या विमानामध्ये सिक्युअर्ड कम्युनिकेशन सिस्टीम आहे, त्यामुळे पंतप्रधान विमानातून कोणत्याही देशामध्ये किंवा आपल्या देशामध्ये कधीही संपर्क करू शकतात. तर मित्रांनो, PM साठी ही लक्झरी नाही तर देशातील सर्वोच्च नागरिकासाठी हे सर्वोच्च सुरक्षा कवच आहे.
जर का पंतप्रधानांना एवढं मोठं सुरक्षा कवच आहे तर हे कवच काम कसं करतं थोडंसं समजून घेऊया. समजा पुण्यामध्ये पंतप्रधानांची रॅली आहे, तर अशा वेळेस ब्ल्यू बुकच्या नियमानुसार पंतप्रधानांच्या सुरक्षेची ब्ल्यू प्रिंट तयार केली जाते. सगळ्यात आधी ASLची मीटिंग घेतली जाते. या मीटिंगमध्ये SPG, IB, local police, जिल्हा अधिकारी आणि लोकल कमांडो सुद्धा असतात. हे ठरवतात की प्रधानमंत्र्यांनी कुठून एंट्री करायची, कुठून एक्झिट करायचं. त्याचबरोबर IB त्या भागातील सगळा डाटा गोळा करते, जसं की त्या भागामध्ये प्रधानमंत्र्यांच्या जीवाला धोका आहे का, तिकडे काही दंगल वगैरे होणार आहे का, सोशल मीडियावरती कोणी धमक्या देत आहे का, किंवा प्रधानमंत्र्यांच्या बाबतीत काही नारेबाजी होणार आहे का, याचे सगळे इनपुट्स SPGला दिले जातात आणि SPG पंतप्रधानांच्या सुरक्षेचं एक ब्ल्यू प्रिंट तयार करतं. पंतप्रधानांना 7 लेअरमध्ये सुरक्षा दिली जाते. पहिली लेअर असते SPG कमांडोची. हे अगदीच पंतप्रधानांच्या जवळ असतात. हे कमांडो एवढे स्ट्रिक्ट असतात की यांच्यापासून माशी सुद्धा वाचू शकत नाही. दुसरी लेअर असते black cat commando म्हणजेच NSG. हे कमांडो अतिशय खतरनाक असतात. त्यांनी काळे कपडे घातलेले असतात, चेहऱ्यावरती काळा मास्क असतो, काळा गॉगल असतो, कानामध्ये हेडफोन्स असतात आणि हे प्रधानमंत्र्यांना सुरक्षा प्रोव्हाइड करत असतात. तिसरी लेअर असते CRPF, BSF, ITBP या दलांची. हे सुद्धा प्रधानमंत्र्यांची अगदी स्ट्रिक्ट अशी सुरक्षा करत असतं. चौथी लेअर असते राज्यातील कमांडोची. समजा महाराष्ट्र, तमिळनाडू, बिहार, UP ज्या ठिकाणी कार्यक्रम असेल त्या ठिकाणचे कमांडो असतात. पाचवी लेअर असते लोकल पोलिसांची. हे पोलीस बॅरिगेट्स असतील किंवा क्राऊड मॅनेजमेंट करतात. हे ट्रॅफिक पोलीस सगळं ट्रॅफिक मॅनेज करतात. कोणत्या रूटने प्रधानमंत्री जाणार किंवा कोणत्या गल्ल्या ब्लॉक करायच्या आहेत हे सगळं मॅनेज करतात. आणि सातवी लेअर असते ते म्हणजे IB म्हणजेच इंटेलिजन्स ब्युरोची, आणि हे सगळं त्या कार्यक्रमाबद्दल माहिती ठेवतं. त्या ठिकाणी प्रधानमंत्र्यांच्या जीवाला धोका आहे का, त्या ठिकाणी सुरक्षामध्ये काही गफलत होणार आहे का, या सगळ्या इनपुट्स गोळा करतं आणि ही सगळी माहिती SPGला देण्याचं काम IB करत असतं. प्रधानमंत्र्यांच्या सिक्युरिटीची जी तिसरी लेअर आहे तिकडे इलेक्ट्रॉनिक जॅमर असतात, त्यामुळे कोणतीही रिमोटने काम करणारी वस्तू चालत नाही, मोबाईलला सिग्नल येत नाही, त्याचबरोबर ड्रोन सुद्धा त्या एरियामध्ये काम करणं बंद करतं. त्यामुळे प्रधानमंत्र्यांचं हे 7 लेअरचं सुरक्षा कवच आहे, त्यांना कुणीही भेदू शकत नाही. प्रधानमंत्र्याचा कॅनवाय म्हणजे चालती फिरती फौज आहे. प्रधानमंत्र्यांचा जिथून कॅनवाय जातो तिकडे आपल्याला फक्त गाड्या दिसतात, पण या गाड्या नक्की काय काम करतात माहीत आहे का? सगळ्यात आधी पायलट कार असते, हे ट्रॅफिक मॅनेज करते. त्यानंतर एक SUV असते, त्यामध्ये हत्यारबंद SPGचे कमांडो असतात. त्यानंतर प्रधानमंत्र्यांची गाडी असते, पण त्याचबरोबर प्रधानमंत्र्यांच्या गाडीसारख्या दिसणाऱ्या काही डुप्लिकेट कार सुद्धा असतात, कारण कोणत्या गाडीमध्ये प्रधानमंत्री बसले आहेत हे कोणालाही समजू नये म्हणून. त्यानंतर ॲम्ब्युलन्स असते, पण ही ॲम्ब्युलन्स मिनी ICU बरोबर असते. त्याचबरोबर जड शस्त्रांनी भरलेली सुद्धा एक गाडी असते. समजा जर का प्रधानमंत्र्यावरती कोणी हल्ला केला तर ही जड शस्त्र त्यावेळेस कामाला येतात.
याचाच अर्थ काय, प्रधानमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा म्हणजे एक रांगोळी नाही, तर हे चालतं फिरतं युद्ध कवच आहे. इथेच खरं एक मजेशीर विचार करा, एवढ्या सुरक्षेमधून जर का कोणी मूर्खाने पंतप्रधानावरती हल्ला करायचं ठरवलं तर तो माणूस किती मूर्ख असेल. त्याला अनेक स्नायपरमधून या 7 सुरक्षा कवचमधून जावं लागेल आणि तोपर्यंत त्याच्या अंगाची चाळण झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी काय, प्रधानमंत्री हा देशाचा सर्वोत्तम नेता, त्याचबरोबर सर्वोत्तम नागरिक सुद्धा आहे. त्यामुळे त्याची सुरक्षा म्हणजेच देशाची सुरक्षा आणि देशाची सुरक्षा म्हणजेच देशाची जबाबदारी असते. तर अशा प्रकारे भारताच्या पंतप्रधानाला सुरक्षा व्यवस्था पुरवली जाते. या सुरक्षा व्यवस्थेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा पुढच्या एका नवीन एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.